गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मॉर्निंग नाही, आता आफ्टरनून झाली तशी. तर आपण चाललोय आज रानात. मी आज सुप्याला होतो, तर सुप्याहून रानात चाललोय कारण आमची बाजरी खोडायची. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये म्हणलंच की बाजरी खोडायची होती. तर बाजरी खोडायसाठी सकाळी पाऊस आला होता म्हणून कॅन्सल झालं होतं, पण आता उघडलंय, त्यामुळं बाजरी खोडायचं ठरलंय. तर चला जाऊया आता तिकडं. मी सुप्याहून आलोय आता, मग कॅमेरा चार्जिंग नव्हता, ह्याच्या आपल्या गोळ्या बिळ्या घेऊन आलोय, ह्याच्या खाजबीज आली तर त्याच्या सोराटाच्या. आणि आता निघतोय रानात, बाकी सगळी गेलेत रानात, आपण पण जाऊया. तर तुम्हाला त्या दिवशी दाखवायचं राहिलं तळ, ते तळ दाखवतो आता. एकच मिनिट, माझी गाडी स्टार्ट करू द्या. दिसतोय का मी? हे आमच्या इथलं गावातलं तळ आहे, एकदम फुल भरलंय. एवढं काय मोठं तळ नाही आहे हे. हे तळ सोडून तीन तळी आहेत, ती मोठी त्याच्यापेक्षा. हे ह्याच्या तीन तीन चार चार पट पाणी बसत असे. कारण इथं पहिलं मोठं होतं, पण पलीकडं पण शेत आहे, एकाचं शेत जमीन आहे, मग ते बरोबर त्याची खोली करून करून जेवढं पाणी बसतंय तेवढंच, नाही तर पार पलीकडे त्या ऊसापर्यंत पाणी घुसत होतं, एवढं तळ होतं. तळ म्हणजे ते शेत जमिनीत पाणी घुसत होतं, पण त्यांनी व्यवस्थित करून घेतलंय अशा प्रकारे. तर चला जाऊया. तर फायनली रानात पोचलोय. हा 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 गाडी बंद करतो. तर मित्रांनो फायनली रानात पोचलोय. तर इथं टायली लावली भरायला, आणि इथं बाजरी एवढी झाली पण असते निम्मी. हा तर आलोय खोडायला. तर पहिलं बॅग वगैरे काढून ठेवतो, रेनकोटमध्ये घालून ठेवतो बॅग. चला जाऊ दे. काय झालं, मी इथं काही येत नाही असं जास्त, वडील येत होते, मग ते येण्यापेक्षा म्हणलं मी चला, त्यांना त्रास देण्यापेक्षा आपण जाऊया. तर आलोय. तर हे बघा, का रे सारखा फोन करत होता काय? मग आबा काय म्हणत होते, आबा काय म्हणत होते? मित्रांनो तर आलोय आता रानात, तर बघूया कोण कोण आहे. हा काय काय फोन करते तू? आणि मग काय एका तासात तर झालं, नुसती कालवा करते.
ओ साहेब कुठे गेले?
काय इकडे व्हिडिओ काढतोय मी. काय
काय मग मग काय बघितली का?
फोटो काढा का हो मोठे? कोण कोण आहे? तुम्ही तिघीच आहे का? वहिनी कुठं दिसली नाही.
मातीत गेली तुझी वहिनी. इथं आम्ही किती पसारा वहिनी वहिनी बसली चढून.
बर बर, काय करायचं मी?
खोडायचं आपलं काय गामेली व्हायची, जर जर मोकळा असलं तर एक इळा बी आहे का फटाफट.
बर बर.
मित्रांनो आता निम्म झालंय आता खुडून. आणि हे बघा मनातल्या मनात शिव्या देतोय का रे. हा मित्रांनो तर बाजरी काढाय आलोय. तर आमची आई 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 म्हणते असला नको अवतार. आई बघा आमची.
हे ग बस.
आणि ही आपली टीम आहे सगळी, वहिनी आहेत आमच्या मोठ्या आहे, सगळ्यात मोठी चुलती ती ताई आहे. ताईला ओळखताय तुम्ही काय ताई? हा ताई तर मेकअप बिकअप करून आली बाजरी काढायला. हा गवळण ताई, बर गवळण, तुझा टॅलेंट दाखव एकदा.
गवळण गवळण गवळण. हा ते म्हणा एक गवळण छान म्हणते म्हणा.
ताईला असती. चला थांबा एक रील काढू बाई, ये रे इकडं जा, एक रील काढू. मित्रांनो तर मोठे काय म्हणते, मोठे एकदा म्हणावं.
बाजरी खुडायला याच लागतंय, नाद नाही करायचा.
कॉपी नाही करायची. सगळी हसते बाया उरवची नाही काय खरं नाही.
मित्रांनो पाहू शकताय झाली आपली फायनली बाजरी खुडून. बिफोर आफ्टर दाखवायला लक्षातच नाही राजा माझ्या, बिफोर आफ्टर दाखवायला नाही दाखवला असतं तुम्हाला.
मित्रांनो, बाजरी खुडाय याच लागतंय, नाद नाही करायचा. पावसाने भिजन बाजरी.
कॉपी करायची का नाही? कॉपी करायची का नाही बाजरी खोडायची?
करायची करायची.
नाही तर पावसाने भिजल बाकीच्यांची.
हा, पावसाने भिजन.
कॉपी करा मित्रांनो लवकर लवकर, पाऊस आलाय.
मित्रांनो, कॉपी करा लवकर, बाजरी भिजन.
मोठ्याला ने काढायला, मोठ्याला ने म्हणा काढायला.
मित्रांनो तर तुम्ही म्हणत असताय सारखा फिरत असतो फिरत असतो, काय काम बीम करतोय का नाही. तर आज आलोय बाबा नवीन ट्रिपला जायच्या अगोदर आई म्हणली बाजरी खुडल्याशिवाय जायचं नाहीये, तर बाजरी खोडायला आलोय. तर पाहू शकताय आज आमची टीम कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो बाजरी खोडायला. चला हा हे बघा आमचा कॅमेरा पकडलेला आशिष भैया. त्यानंतर ना ही पाहू शकताय बाजरी जरा पावसामुळं लय ही झालंय आणि पावसामुळं गडबड आहे. तर ही आमची ताई आहे. ताई इकडं बघ, हाय कर.
हा
ही आमची चुलती आहे. हा ही आमची मोठी चुलती, मोठे
काय?
मोठे काय म्हणताल तुम्ही आता म्हणा, काय म्हणत आता?
हा, काय करायचं बाबा, पावसात बाजरी खुडतोय, कसं व्हायचं?
नाही लाचकी हाय काय
बाई तिकडे तिकडून फिरून घ्या बाई. काय नाही बाबा, उरका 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 पाऊस येईन.
वहिनी, ही आमची वहिनी. वहिनी काय म्हणताय? सगळ्यात मोठी वहिनी आमची.
हा उरका पटकन पाऊस येईन.
तर चला अशा प्रकारे सगळेजण आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे बा बाजरी खुडून झाली. तर आमच्या खेळीमेळीच्या वातावरणात तुम्ही काही काही असेल की माझं आणि भावाचं बोलणं सिरियसली घ्यायचं नाही. आम्ही अशी चेष्टा करत राहतो. माझं आणि आईचं बोलणं झालं किंवा माझं आमची ताई आहे चुलती, तिच्याबरोबर काही चेष्टा करत असेल, ते काही एवढं सिरियस नाही आहे. असं चेष्टा चेष्टात बोलणं चालू असतंय, बाकी काही नाही. फायनली झाली, चार पाच गमेली राहिलेत फक्त कोपऱ्यातली, तेवढी आणून टाकली की झाली. झाल्यानंतर ना अजून एक दीड तासात टाईम आहे, त्यात निम्मी बाजरी कट करायची आहे आपल्याला, असा प्लॅन आहे. तर चला पाहूया. हे व्हिडिओ मी फक्त गमेल टाकताना दाखवण्यासाठी काढला होता.
मित्रांनो, तर फायनली संपत आलंय सगळं, बाजरी खुडून झाली. आता थोडा एक कोपरा राहिलाय नॉर्मल, एक टायली भरेल बहुतेक, थोडं कमी पडेल कंसला. बाकी ह्याच्यावर सरमाट टाकून न्यायचं, हे खाली हात राहिला.
कशाला एवढे त्याला खावायची की
इकडं मध्ये.
मोठी बाई मोकळी चालली दुसरं काढते काय?
मित्रांनो फायनल झालंय, चला मित्रांनो तर फायनली झालंय कापून. पण कापताना काही व्हिडिओ काढायचं लक्षातच नाही, सगळं कापलं एवढं अख्खं. आणि ती वरती टाकायचं. फायनल झालं आपलं आता, म्हणजे ती राहिलंय तेवढं, सुट्टीचा वेळ झाला. ओके मित्रांनो, तर फायनली सगळं झालंय आता. मी ताईच राहिलं, बाकीची सगळी गेल्या ट्रॅक्टरमध्ये. तर ताईन मी गाडीवर चाललोय. चला झालंय बऱ्यापैकी, एवढा कोपरा राहिलाय अजून अर्धा एक तास लागला असता ना काढायला तेवढा. चला मित्रांनो, तर घरी पोचलोय आता, बघूया कसं कंस टाकायच्यात. आणि हे आमची आजी टाव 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 करायला लागली घरी बसून.
अरे तिथं खायला घरी बसतो दादा.
काय काम केलं म्हातारे? आम्ही काय सांगत नाही तरी ती न सांगता काही ना काही उड्या हाणत असतील, परत वस्तीला दोन चार येड हाणून येती, गप्पे हाणती.
नाही बाया, त्या नारळाच्या फड्यात गेले असले तर पाय मोडून माझा. नाही गेले पाय गुडघे दुखतात माझं.
आज आज
आज नाही का वाच.
आमची आजी लय स्टायलिश आहे. असा चष्मा आता शाळेत जाणाऱ्या पोरी घालतात तसा चष्मा.
आता घरी आलोय, आंघोळ वगैरे केली, जेवण वगैरे झालं. आता फार अंग बिंग दुखायला लागलं, इतक्या दिवस काम करायची सवय नाही, पाटण बिटन दुखायला लागली. मेन तर काय झालं, नंतर नंतर ना ही कापलं ना सरमाड हे केलं, त्यात कोयत्याचा वापर केला मी. फाट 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 लई जोश जोशमध्ये मी तोडलं. आता ही नस जरा ही व्हायला लागली, कारण मला सवय नाही, बरेच दिवस झालं मला सवय नाही. मला रानातले सगळी कामं जमतात, आता सवय गेली, एवढंच आहे, बाकी काही नाही. व्हिडिओ पण एडिट करायचा पण माझ्या जीव आलाय, असं पडलं की असं झोपलं असं आहे. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. नवीन ट्रिपला काय नाव द्यायचं ते पण कमेंट करून सांगा. आत्ताच विचार आला मला, जे आता आपण नवीन ट्रिप करणार आहे त्याला नाव काय द्यायचं ते कमेंट करून नक्की सांगा.